बुलढाण्यात काढण्यात आली श्रीराम कलश शोभायात्रा. Ayodhya त साजरा होत आहे ramlalla च्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा. बुलढाण्यातही साजरा केला जातोय जल्लोष. Ayodhya त होत असलेल्या ramlalla मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा येथील सद्भावना समितीच्या वतीने 20 जानेवारी रोजी श्रीरामांची भव्य कलश शोभायात्रा काढण्यात आली आहे. शहरातील गणेश मंदिर येथून दुपारी ही शोभायात्रेला सुरुवात झाली असून बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी नारळ फोडून या शोभायात्रेचा शुभारंभ केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष राधेश्याम चांडक, आमदार dhiraj lingade देखील उपस्थित होते. या शोभायात्रेत 50 फूट उंचीची श्रीराम प्रभूंची प्रतिकृती उभारण्यात आली होती. टाळकरी वारकरी आपल्या पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेत सहभागी झाले होते. शिवाय श्रीराम प्रभू संदर्भातील देखावे देखील या शोभायात्रेमध्ये साकारण्यात आले होते. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने भ्रमण करत ही शोभायात्रा पेठेतील श्रीराम मंदिरावर पोहोचली आहे. या ठिकाणी महाआरती करून या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला आहे.